भारतीय युवाशक्ती ट्रस्ट आणि कोटक महिंद्रा बँकेच्या वतीनं युवा उद्योजक घडवण्यासाठी अर्थसहाय्य केलं जातं. या माध्यमातून आजवर चारशे एकोणऐंशी उद्योजकांना राष्ट्रीयकृत बँकांच्या वतीनं पंचेचाळीस कोटी रुपयांचं वाटप झालंय. त्यातून यशस्वी ठरलेल्या उद्योजकांचा विशेष सन्मान करण्यात आला. नवउद्योजक घडवण्यासाठी वेगवेगळ्या राष्ट्रीयकृत बँकांच्या माध्यमातून अर्थसहाय्य केलं जात आहे. त्यासाठी मार्गदर्शन आणि उद्योजक घडवण्याचं काम भारतीय युवा शक्ती ट्रस्टनं केलंय. या ट्रस्टच्या वतीनं नुकतंच Kolhapur क्लस्टरच्या स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं होतं. प्रारंभी चेअरमन पल्लवी कोरगावकर, बाळकृष्ण शिंपुगडे यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. या ट्रस्टच्या माध्यमातून दोन हजार एकवीस पासून आज अखेर चारशे एकोणऐंशी उद्योजकांना राष्ट्रीयकृत बँकेच्या माध्यमातून पंचेचाळीस कोटींचं कर्ज वाटप झालंय. त्यासाठी भारतीय युवाशक्ती ट्रस्ट मोफत सहाय्य करते. भारतरत्न जे आर डी टाटा आणि लक्ष्मी व्यंकटेशन यांनी या संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या मदतीनं व्यवसाय सुरू केलेल्या साक्षी पाटील, सोपान सावरे, अंजुबी मुल्लाणी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी बँक ऑफ बडोदाचे अमित प्रकाश, उद्योजक मारुती माळी यांनी मार्गदर्शन केलं. तसंच व्यवसायासाठी कर्ज मंजूर झालेल्या नवउद्योजकांना धनादेश प्रदान करण्यात आले. यावेळी विश्वनाथ पोवार, आशुतोष पाडळे, अक्षय पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.